नमस्कार, जय महाराष्ट्र. 10 जानेवारी 2024 या दिवशी शिवसेनेचा फैसला झाला. नक्की शिवसेना कोणाची याचा निकाल देत असताना राहुल नार्वेकर यांनी कोणते नियम लावले आणि या नियमाच्या विरोधातच जनतेमध्ये आक्रोश आहे. शिवसेना आणि ठाकरे हे एक समीकरण अतूट आहे. मात्र या निर्णयाच्या विरोधात सुद्धा आता भाजपचे निष्ठावंत आपल्याला नाराज असल्याचं बघायला मिळतं. उल्हासनगर ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगरचे राजेश वानखेडे, जे की भारतीय जनता पक्षामध्ये शहर महासचिव म्हणून त्यांनी काम बघितलेलं आहे. त्याचबरोबर उल्हासनगर विरोधी पक्षनेते महापालिकेमध्ये चांगल्या प्रकारे काम बघितलेलं आहे. 2014च्या निवडणुकीमध्ये केवळ 1000 मताने त्यांचा पराभव झाला होता आणि आता तेच राजेश वानखेडे पुन्हा एकदा मातोश्रीवरती ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. यामुळे शिंदेगटातील आमदार बालाजी किनीकर यांच्यासाठी हा धक्का मानला जातोय. तर कल्याण लोकसभेमध्ये सुद्धा याचे परिणाम बघायला मिळते. एकीकडे भारतीय जनता पक्षातील नाराज आणि निष्ठावंत जी मंडळी आहे ती आता ठाकरेंकडे जाण्याची तयारी करतायत आणि याचं एक उदाहरण म्हणजे राजेश वानखेडे, केवळ 1000 फरकाचा मत आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांचे ते उमेदवार असतील. याचमुळे आता भारतीय जनता पक्षाला धक्का बसायला सुरुवात झालेली आहे आणि शिंदे गटाला आपल्याच बालेकिल्ल्यात हा एक मोठा धक्का मानला जातोय.